नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला हायप्रोटीन मखाना चिवडा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर मखाण्याचे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या शरीरासाठी फायदा होतो, तर ते कुठले कुठले फायदे आहे, तर चला व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, सर्वात आधी इथे आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. तर कढईमध्ये एक चमचा मी गावरान तूप टाकून घेतले आहे आणि इथे मी अर्धा किलो मखाणे घेतले आहे ना, तर ते आपल्याला ह्या कढईमध्ये टाकून घ्यायचे आहे. तुम्ही थोडे थोडे करून भाजा किंवा कढईत बसत असेल तर पूर्ण टाकून घेतले तरी चालेल. आणि एकदम कमी गॅसवर आपल्याला हे मखाणे भाजायचे आहे, कारण मखाणे हे पटकन भाजल्या जातात. मखाण्यामुळे तुमचं वजन कमी होण्याला खूप मोठ्या प्रमाणात मदत होते. ज्यांना झोप येत नाही ना, तर त्यांनी रोज मूठभर तरी मखाणे खावे. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी सुद्धा याचा भरपूर मोठ्या प्रमाणात फायदा होतो. शरीरातली ह्युमिडिटी वाढण्यासाठी सुद्धा मखाण्यांचा आपल्या शरीरासाठी खूपच फायदा आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीनचं प्रमाण असल्यामुळे तुम्हाला मखाणे जर तुम्ही रोज एक वाटी जरी खाल्ले ना, तर तुमचं वजनसुद्धा वाढणार नाही, वजन कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते आणि त्यामुळे तुम्हाला भूकसुद्धा लवकर लागत नाही. वाटीभर जर मखाणे जर खाल्ले, असा चिवडा बनवून खा किंवा नुसते तुपात जर भाजून खाले, तिखट आणि चाट मसाला लावला ना तर खूप छान लागतात. तर बघा, असे 5 ते 6 मिनटं मला लागलेले आहे मखाना भाजण्यासाठी. आणि असे हाताने जर चुरले ना तर एकदम असे बारीक चुरल्या गेले पाहिजे, तर एकदम असे कुरकुरीत होतात. हे तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा भाजू शकता. तर आता एका बाउलमध्ये आपण मोठ्या काढून घेऊ, ज्यामध्ये तुम्हाला चिवडा बनवायचा आहे ना त्यामध्ये तुम्ही हे काढून घ्या. आणि आता त्याच कढईत आपण काही बाकीचे साहित्य भाजून घेऊया. तर यामध्ये मी काही ड्रायफ्रूट टाकणार आहेत. जर तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे नसेल तर फक्त शेंगदाणे आणि खोबरं टाकलं तरी चालेल. तुमच्याकडे जे घरात अवेलेबल असेल ना तर ते टाकलं तरीही चालेल. खूप जास्त काही मसालेसुद्धा लागत नाही. तर इथे मी एक छोटा चमचा तूप टाकल्यानंतर त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकले आहे. शेंगदाणे आपल्याला कमी गॅसवर 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचे आहे. एकदम हलकेसे भाजून घ्यायचे, खूप जास्त भाजायचे नाही, फक्त कुरकुरीत झाले पाहिजे. असे जर तुम्ही फास्ट गॅसवर भाजले ना तर ते लगेच करपतात आणि तुपात किंवा तेलात जर भाजले ना तर ते पटकन भाजल्या जातात. चिवड्याला जेव्हा तुम्ही मखाण्याचा चिवडा करतो ना तर तेव्हा तुम्ही त्याला तुपच वापरा, ते तुपातच चांगले लागतात. तर बघा, आता 2 ते 3 मिनिटांनंतर आपण आता शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इथे मी मूठभर बदाम आणि मूठभर काजू घेतले, म्हणजे 10-12 काजू आणि 10-12 बदाम ते अशा प्रकारे कट करून घेतले आहे. तुम्ही छोटे मोठे कसेही कट करू शकता.
ते आपल्याला 1 मिनिटभर भाजल्यानंतर त्यानंतर इथे आपण 1 वाटी खोबऱ्याचा काप घेतलेले आहे, सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. तुम्ही इथे जर मोठा मोठा किसून जरी टाकले तरी चालेल किंवा असे पातळ काप करा. जे आपले बटाटे वेफर्सच्या किसणी असते ना, तर त्याने असे स्लाइस करून घ्यायचे, खूप पातळ पातळ होतात आणि ते मग पटकन भाजल्या जातात. 1 मिनिटातच आपलं खोबरं अशा प्रकारे भाजून होतं. तर तुम्ही बघू शकता असं खूप जास्त लाल पण करायचे नाही, असे हलकेसे आपल्याला रंग चेंज होईपर्यंत फक्त भाजून घ्यायचे आहे. आता ते सुद्धा ह्याच प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. असं एक एक साहित्य वेगवेगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस थोडं थोडं तूप टाकून आपल्याला हे सगळे आपल्याला साहित्य भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी अर्धी वाटी मनुके घेतले आहे. तर मनुके आपल्याला असे फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. मनुक्यांना सुद्धा 1 मिनिटाच्या पेक्षा सुद्धा कमी वेळ लागतो. तर बघा असे फुगले पाहिजे की फुगले की लगेच काढून घ्यायचे, यावेळी जास्त वेळ ठेवायचे नाही, ताबडतोब लगेच काढायचे आहे आपल्याला इथे. आता त्याच कढईत थोडंसं मी अजून तूप टाकलेलं आहे आणि 4 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कट करून टाकलेल्या आहे. तुम्हाला हिरव्या मिरच्या नको असेल तर तुम्ही फक्त लाल तिखटाचा वापर करा, पण इथे मी दोन्ही वापरलेलं आहे, थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि थोडंसं लाल तिखट, दोन्हींचंही कॉम्बिनेशन खूप छान लागतं. आणि हे सुद्धा आपल्याला कमी गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, बिलकुल कच्च्या राहिल्या नाही पाहिजे. जर मिरच्या कच्च्या राहिल्या ना तर चिवडासुद्धा नरम पडतो. अर्धी वाटी कोथिंबीर. यामध्ये तुम्हाला जे तुम्हाला उपवासाला चालत नसेल ना तर ते स्किप करू शकता किंवा नॉर्मली तुम्हाला असंच जर खायचं असेल तर हे सर्व साहित्य टाका. कोथिंबीरसुद्धा एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. आधी कोथिंबीर टाकायची, कारण कोथिंबीर भाजायला थोडा जास्त वेळ लागतो ना. त्यानंतर आपल्याला इथे कढीपत्त्याची मी अर्धी वाटी पानं टाकलेली आहे, तर ते सुद्धा तुपामध्ये चांगले आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. कमीच गॅसवर भाजायचे. तर सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. तर इथे मी काही मसाले घेतले आहे, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा जिरा पावडर. तर अशा प्रकारे हे मसाले घेतले आहे. तर यामध्ये तुम्हाला उपवासाला नको असेल तर हळदसुद्धा टाकू शकता. तर हे सर्व साहित्य मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर त्यावेळेस माझा व्हिडिओ कॅमेरा बंद पडला होता म्हणून ते माझ्याकडून स्किप झालेलं आहे. तर हे सर्व साहित्य मी यामध्ये टाकून आणि 1 मिनिटभर भाजून घेतलेलं आहे तुपामध्ये. आणि आता आपण जे ड्रायफ्रूट आणि शेंगदाणे भाजले आहे ना ते पण या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि 1 ते 2 मिनटं आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहे पुन्हा एकदा, म्हणजे जे मसाले आहे ना ते पूर्ण जे ड्रायफ्रूट आणि हे मसाले घेतले आहे ना त्याला पूर्ण लागेल. आणि लगेचच गॅस बंद करायचा आणि मखाने गरम आहे ना, गरम मखाण्यांमध्येच लगेच आपल्याला हा मसाला टाकून घ्यायचा आहे.
जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी बघायला मिळतील. तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये आणि आपल्याला इथे साखरसुद्धा वापरायची आहे. साखर तुम्ही अखंड वापरू नका, पिठी साखर करून आपल्याला यामध्ये टाकायची आहे. पण मी इथे पतंजलीची साखर वापरते, ती पावडरमध्येच मिळते, तर ती मी 2 चमचे टाकून घेतलेली आहे. आणि गरम असतानाच व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. या प्रकारे तुमचा जर मखाना खाऊन जर मसाला जर उरला ना तर त्यामध्ये तुम्ही आपले पातळ जे पोहे असतात किंवा जाड पोहे असतात ना तर ते तळून किंवा भाजून टाकू शकता आणि तो तुमचा मसालासुद्धा वाया जाणार नाही. बराच वेळ मसाला शिल्लक राहतो ना तर त्यावेळेस त्याचा उपयोग तुम्ही असा करू शकता. तर हातानेच असा आपल्याला व्यवस्थित सर्व मखाण्यांना हा मसाला लावून घ्यायचा आहे. सगळं चांगला चोळून जर घेतला ना पूर्ण मसाला हा मखाण्यांना लागतो. तर अशा प्रकारे तुम्ही रोज एक वाटीभर असा मखाना जर खाल्ला ना तर तुमचं वजन व्हायला खूपच मदत होईल. तर अशा प्रकारचा हा हायप्रोटीन मखाना चिवडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.